मंडळी, तुम्ही सुद्धा कासवाची अंगठी परिधान करता का किंवा कासवाची अंगठी परिधान करण्याची तुमचीही इच्छा आहे का? मग कासवाच्या अंगठीचे चमत्कार चला या व्हिडिओमधून जाणून घेऊया. पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. हिंदू धर्मशास्त्रामध्ये त्याचबरोबर jyotishshastra मध्ये अशी मान्यता आहे की कासवाची अंगठी परिधान केल्यानं आपल्या जीवनामध्ये माता लक्ष्मीच्या रूपानं धनाचं आगमन होतं, सुख शांती वैभव नांदू लागतं. मात्र कासवाची अंगठी कोणत्या राशीच्या व्यक्तींनी परिधान करावी, त्याचे फायदे काय आणि ही कासवाची अंगठी परिधान करण्याचे काही नियमही आहेत का? याचबरोबर कोणत्या राशीच्या व्यक्तीनं ही कासवाची अंगठी घालू नये, ही अंगठी कोणत्या दिवशी परिधान करावी, याबद्दलच्या अनेक शंका लोकांच्या मनामध्ये असतात. त्याच शंकांचं निरसन आता आपण बघूया. तर सुरुवात करूया कासवाची अंगठी कोणत्या दिवशी परिधान करायची. कासवाची अंगठी ही लक्ष्मी प्रसन्न करणारी अंगठी मानली जाते. हे खरं तर धनलक्ष्मीचं प्रतीक मानलं गेलंय. आपल्या जीवनामध्ये धन प्राप्त करण्यासाठी, सुख शांती वैभव नांदण्यासाठी अनेक जण आपल्या हातामध्ये कासवाची अंगठी परिधान करताना आपल्याला पाहायला मिळतात. कासवाची अंगठी परिधान करण्याचा सर्वात महत्त्वाचा आणि शुभ दिवस म्हणजे शुक्रवार. शुक्रवारच्या दिवशी मनामध्ये कोणतीही इच्छा न बाळगता आपण बेफिक्रीनं या दिवशी कासवाची अंगठी बोटामध्ये परिधान करू शकता. हिंदू धर्मशास्त्रानुसार सर्वात जास्त धन प्राप्त करणारा हात म्हणजे उजवा हात. म्हणूनच ही कासवाची अंगठी नेहमी उजव्या हातातील बोटामध्ये परिधान करावी. त्यानंतर सुद्धा मनामध्ये प्रश्न निर्माण होत असतो की ही अंगठी नेमकी कोणत्या बोटामध्ये परिधान करावी. तर ही कासवाची अंगठी jyotishshastra नुसार आपल्या मधल्या बोटामध्ये परिधान करावी, कारण मधलं बोट हे पृथ्वी तत्वाशी संबंधित मानलं गेलंय. धन आकर्षित करण्यासाठी पृथ्वी तत्वाशी निगडीत असलेलं बोट हे मधलं बोट मानलं गेलंय. म्हणून स्त्री असो किंवा पुरुष यांनी आपल्या हातातील मधल्या बोटामध्ये ही कासवाची अंगठी जरूर परिधान करावी. आता कासवाची अंगठी बनवताना आपण कोणत्या धातूचा वापर करू शकता? खरं तर चांदी, सोनं, पितळ, तांब इत्यादी धातूंपासून सुद्धा कासवाची अंगठी बनवली जाऊ शकते. जर आपल्याला आपल्या जीवनामध्ये धन आकर्षित करायचं असेल, माता लक्ष्मीला प्रसन्न करायचं असेल तर सोन्यापेक्षा चांदीच्या अंगठीला जास्त महत्त्व दिलं जातं. कासवाची अंगठी ही चांदीच्या धातूपासून बनलेली असावी. अनेक जण विचारतात की विशिष्ट राशीसाठी असे काही नियम आहे का? परंतु एक गोष्ट लक्षात असू द्यावी की आपली रास कोणतीही असो, प्रत्येक व्यक्ती ही कासवाची अंगठी परिधान करू शकतात. असं म्हणतात की कासवाची अंगठी परिधान केल्यानंतर 40 दिवसामध्ये आपल्याला या अंगठीतला प्रभाव पाहायला मिळतो. परंतु काही जणांना अंगठी परिधान केल्यानंतर पहिल्या दिवसापासूनच त्याच्या आयुष्यामध्ये चमत्कारिक बदल होताना दिसू लागतात, असे बऱ्याच जणांचे अनुभव आहेत. आता मुळातच कासव हा जलचर असा प्राणी आहे, म्हणून अग्नितत्वाशी संबंधित असणाऱ्या राशी म्हणजे मेष, सिंह, वृश्चिक या राशीच्या व्यक्तींनी कासवाची अंगठी परिधान करू नये असा सल्ला दिला जातो.
ही अंगठी आपल्याला शुक्रवारच्या दिवशी परिधान करावी लागेल. आता ज्या व्यक्ती ही अंगठी परिधान करू शकता त्या व्यक्तींनी फक्त शुक्रवारी दिवशीच ही अंगठी परिधान करावी. आता ही कासवाची अंगठी परिधान करण्याचे काही नियम सुद्धा पाळायचे आहेत. जर हे नियम आपण पाळले तर त्याचे तुम्हाला योग्य फळ निश्चितच मिळू शकतात. तर हे नियम म्हणजे ही अंगठी परिधान करताना शुक्ल पक्षातील शुक्रवारी परिधान करावी. वास्तुशास्त्र किंवा ज्योतिषशास्त्रानुसार जो व्यक्ती अशी अंगठी परिधान करतो त्याला जीवनात सर्व प्रकारच्या सुख सुविधा आणि संपत्ती प्राप्त होण्यास मदत मिळू शकते. याशिवाय आर्थिक चणचण दूर होते. त्याचबरोबर धार्मिक मान्यतेनुसार कासव हा भगवान श्री हरी विष्णूंचा कच्छप अवतार मानला गेलाय. हा अवतार भगवान श्री हरी विष्णूंनी समुद्र मंथनाच्या वेळी घेतला होता. ही अंगठी धारण केल्यानं आत्मविश्वास वाढतो, त्याचबरोबर सकारात्मक ऊर्जेचा संचार वाढतो. शिवाय ज्योतिषशास्त्रानुसार मेष, कर्क, वृश्चिक आणि मीन या राशींच्या लोकांनी ज्योतिषांच्या सल्ल्याशिवाय ही अंगठी अजिबात परिधान करू नये. असं केल्यानं ग्रहदोषामुळे मोठे नुकसानही होऊ शकते. ज्या व्यक्तींना ही अंगठी परिधान करायची आहे त्यासाठी नियम काय किंवा ही अंगठी कोणत्या दिवशी खरेदी करावी? तर कासवाकृती अंगठी नेहमी खरेदी करण्यासाठी शुक्रवार हा दिवस सर्वोत्तम मानला गेला. ही अंगठी खरेदी केल्यानंतर घरात माता लक्ष्मीच्या फोटोसमोर काही वेळ ठेवावी. त्यानंतर दूध पाण्याच्या मिश्रणानं धुवावी किंवा गंगाजलानं धुवून पवित्र करावी आणि त्यानंतर देवी लक्ष्मीच्या मंत्राचा 108 वेळा जप करावा. अगरबत्ती दाखवून नंतरच ती हातात परिधान करावी. म्हणजे ही अंगठी सिद्ध केल्याशिवाय घालू नये. आता शुक्रवार या दिवशी ही अंगठी परिधान करणं शुभ मानलं जातं. ही अंगठी परिधान करताना कासवाचा चेहरा आपल्या दिशेला असावा, त्यामुळे पैसा आपल्याकडे आकर्षित होतो. कासवाचा चेहरा बाहेरच्या बाजूला असेल तर पैसे खर्च होण्याची शक्यता वाढते. ही अंगठी नेहमी उजव्या हाताच्या मधल्या बोटात किंवा तर्जनीमध्ये सुद्धा परिधान केली जाऊ शकते. मात्र त्याआधी तुम्ही तज्ज्ञांचा सल्ला नक्कीच घेऊ शकता. चांदीच्या धातूमध्ये कासवाची अंगठी घालणं हे नेहमीच शुभ असतं, त्यामुळे त्याचा थेट परिणाम व्यक्तीच्या मनावर होतो. एकदा ही अंगठी घातली की पुन्हा पुन्हा काढू नये, त्यामुळे त्याची दिशा बदलते आणि पैशाच्या येण्यामध्ये अडचणी निर्माण होतात. आता हल्लीच्या ट्रेंडनुसार बोट सुंदर दिसण्यासाठी सुद्धा आपण अनेक प्रकारच्या अंगठ्या परिधान करत असतो. त्यातल्या त्यात काही अंगठ्या या यश प्राप्तीसाठी देखील घातल्या जातात, परंतु अनेकांना त्याची पुरेशी माहिती नसल्यामुळे त्यांची शुभ फळं किंवा सकारात्मक प्रभाव मिळत नाही. सध्या अनेकांच्या बोटामध्ये कासवाची अंगठी आपल्याला पाहायला मिळते, परंतु ही अंगठी काही जणांसाठी शुभ असते तर काही जणांसाठी अशुभ सुद्धा मानली गेले. आपल्या ज्योतिष तज्ज्ञांच्या सल्ल्यानुसार ही कासवाची अंगठी परिधान केली जाऊ शकते. कासवाची अंगठी ही केवळ आकर्षकच दिसत नाही, तर ती संपत्ती आणि समृद्धी देखील आपल्याजवळ आकर्षित करते. ज्योतिषशास्त्रात कासवाला शुभ मानलं गेलंय. त्याचबरोबर कासव हा समुद्र मंथनातून आलेला असून त्याला देवी लक्ष्मीचं रूपही मानलं गेलंय. म्हणून कासवाची अंगठी धारण केल्यानं देवी लक्ष्मीचे आशीर्वाद प्राप्त होतात, त्यामुळे त्या व्यक्तीला आर्थिक संकटांचा सामना करावा लागत नाही. याचबरोबर कासवाचा संबंध हा देवी लक्ष्मीशी येतो, त्यासाठी ही अंगठी शुक्रवारी घालणं अधिक शुभ मानलं जातं.
मात्र जर तुम्ही ही अंगठी काढून ठेवत असाल आणि ती पुन्हा तुम्हाला घालायची असेल तर देवी लक्ष्मीच्या चरणीच अर्पण केल्यानंतर घालावी. jyotishshastra नुसार ही कासवाची अंगठी परिधान केल्यानं संयम, शांती आणि आत्मविश्वास वाढतो. त्याचबरोबर जीवनातील अनेक दोष दूर होतात. असं म्हटलं जातं की कासवाची अंगठी घातल्यानं आर्थिक संकटांचा सामना दूर होऊ शकतो. तर मंडळी, तुम्ही सुद्धा कासवाची अंगठी परिधान करता का? त्याचे तुम्हाला काय लाभ मिळालेत? कमेंट करून नक्की सांगा. कासवाची अंगठी परिधान करण्याविषयी आणखी काही प्रश्न तुम्हाला पडले असतील तर कमेंटमध्ये विचारा, त्याची योग्य माहिती देण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.